नमस्कार. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला डेली मंगळसूत्र ही डिस्काउंटमध्ये टाकली जातात. म्हणजे डेली एकेका मंगळसूत्रावर डिस्काउंट ठेवला जातो. त्या दिवसापुरताच तो डिस्काउंट मर्यादित असतो आणि याचा फायदा बऱ्याचशा माझ्या रिसेलर ताई उठवतात. आता या ताईंनी पण हे मंगळसूत्र मागवलं होतं. आत्ताची किंमत त्याची ही आहे वरती दिलेली, पण तेव्हा खूपच कमी किमतीमध्ये डिस्काउंट प्राईसमध्ये ताईंनी मागवलं होतं आणि त्यांचे कस्टमरसुद्धा खूपच हॅप्पी झाले. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा जेव्हा ऑफर असतात तेव्हा छान छान ऑर्डर प्रोडक्ट मागवू शकता स्वतःकडे आणि रिसेलिंग करू शकता, म्हणजे तुम्हाला पण तेवढा फायदा होईल त्याचा. तर अशा ऑफर्स तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला पहिल्यांदा आधी व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करायला लागेल आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे जे मी व्हिडिओ टाकते ना त्याची नोटिफिकेशन येत जाईल आणि डायरेक्टली तुम्ही त्या व्हिडिओवर जाल. तर क्वालिटी पण तुम्हाला समजेल, एक ट्रस्ट बिल्ड होईल आणि तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला ग्रुप होऊन स्वतःचा बिझनेस घरच्या घरी चालू करू शकता. तर ट्राय करा. बाय.